चिडत नाहीये मी. तीस सेकंद झाले त्याला सांगितलंय, खिडक्या साफ कर, साफ कर, तर बसला तिथे रीला बघत. किती आवरायचं मी एकटीने? आवरून आवरून झाल्या. बाहेरून कोण पुसेल खिडक्या? बाहेरून पण पुस. जाऊ दे, मीच करते, तू बस बा. त्या ऑफिसचं कौतुक तू अजिबात सांगू नको हं मला. युएसची कंपनी तर काय झालं, ते नासावाले फोटो काढायला बरोबर येतात दिवाळीत, how beautiful looks. आणि त्यांना म्हणा, how we celebrate if not give सुट्टी. दोघं जण अडीच तास झाले एका कामावरून भांडतायत हा. तुम्ही बोलता का मी बोलू? माझं माहितीये तुम्हाला, माझा डायरेक्ट हात बोलेल मग. आणि आकाश कंदीलचं काय झालं? तुम्हाला पण दोन दिवस झाले सांगितलं, तुम्ही पण मनावर नाही. बारीक रवा सांगितला होता, तुम्ही परत जाड रवा घेऊन आले. प्रत्येक दिवाळीत तुम्ही सेम चूक कशी काय करता हो? आणि अभिमान वाटतो अजून तुम्हाला, मित्रांमध्ये हसून हसून सांगता दरवर्षी, <laughs> अरे भाभी बहुत आलसी हो, इतना सोता है ना, पेट में था ना तभी भी हम लोग डर गए तो लाती नहीं मारता था. डॉक्टर के पास गए, डॉक्टर बोलता है मस्त सो रहा है वो, कुछ टेंशन नहीं, कुछ सीरियस नहीं. तभी मेरे को समझा ये तो आलसी निकलने वाला. अजिबात येऊ नको आता. काय तुमच्या जिमा फिमांचा उपयोग ना. लांब हो. तीन मिनिटापासून सांगते त्याला, उचल उचल, बसलाय तिथे. अहो, उद्या त्या सफाईवाल्या मावशींना पैसे द्यायचे ना, आठवणीने द्या. इतर सगळ्यांना झालेत देऊन, त्या एकट्याच बाकी आहेत. हे बघ, लग्नाच्या वेळी दिलेला डब्बा आहे तुझ्या आजीने, अजून जसाच्या तसाच आहे. वस्तू टिकवल्या ना टिकतात बरोबर, तुमच्यासारखं नाही fast fashion, use and throw. चहा टाकते हो पोरगी माझ्यासाठी. दमली ती मला काम करताना बघून बघून. आता म्हणेल, चहा पी मम्मी, माझं कपाट पण तूच आवर. मग कधी आवरणार आहेस तू? मग आता किती दिवसावर आली दिवाळी? झुमकली परत त्यांची आता. तो तिला म्हणतो, तू रांगोळीचा बहाणा करून पाच पाच तास टाइमपास करते. ती त्याला म्हणते, तुला सामान आणायला पाठवलं की तू सहा सहा तास तिकडे थांबतो. काय करू मी? लक्षच नाही देणार आहे. माझं फराळ बनवायचं बाकी.